आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
श्री गणपती पंचायत संस्थान सांगली, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि श्री कृष्णाई महोत्सव समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने कृष्णामाई महोत्सव दोन हजार पंचवीस यात्रा सुरू करण्यात आली आहे. युवराज आदित्यराजे विजयसिंहराजे पटवर्धन यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. कर्नाटक येथील प्रसिद्ध अशा मुखवट्याचे नृत्य या शोभायात्रेत आकर्षण होते. बँड आणि पारंपरिक वाद्याचे निनाद शोभायात्रा काढण्यात आली. सांगलीच्या गणपती मंदिरपासून ते सरकारी घाट इथपर्यंत ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने सांगलीकर सहभागी झाले होते. या शोभायात्रेत पालखीमध्ये जलकलश ठेवण्यात आला होता, तर शोभायात्रेत महिलांचा सहभाग मोठा होता. त्यानंतर कृष्णामाईला साडी नेसवण्यात आली. नदीच्या या काठापासून ते त्या काठापर्यंत साडी नेसवण्यात आली आणि साडी चोळी ओटी भरण्यात आली. डॉक्टर निळकंठ शिवयोगी शिवाचार्य धारेश्वर स्वामी महाराज यांच्या हस्ते आणि युवराज आदित्यराजे विजयसिंहराजे पटवर्धन यांच्या हस्ते आरती करण्यात आली. जलपूजन करण्यात आले. परमपूज्य गुरुवर्य श्री गुरुनाथ महाराज कोटणीस यांचे प्रवचन झाले. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, संदीप ताटे, तर कृष्णामाई महोत्सव दोन हजार पंचवीसचे प्रमुख आयोजक महेंद्रदादा चंडाळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कृष्णामाई महोत्सवानिमित्त सांगलीतील सरकारी घाट, कृष्णामाई मंदिर आणि परिसर सजवण्यात आला आहे आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
आपली आई कृष्णामाई आज सांगलीकरांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी कृष्णामाईचा मान सन्मान करीत या ठिकाणी साडी कृष्णामाईला नेसवलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्याची ओटी भरलेली आहे व या ठिकाणी महाआरती करून गंगामाईची व कृष्णामाईची या ठिकाणी मान सन्मानाने पूजा केलेली आहे. खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून हे अभूतपूर्व कार्यक्रम हे पाहण्यासाठी सांगलीकर उत्सुक होते आणि बरेच दिवसाची ही सगळ्यांची इच्छा होती की सांगलीची पण एक यात्रा व्हावी. खऱ्या अर्थानं ही यात्रा या ठिकाणी झालेली आहे आणि दरवर्षी सर्व सांगलीकर मिळून मोठ्या उत्साहात या ठिकाणी ही आरती व हे यात्रा या ठिकाणी साजरी करणार आहेत. या ठिकाणी दीप उत्सव सुद्धा झालेला आहे आणि रोज या ठिकाणी दीप उत्सव होणार आहे. सकाळी आपण सगळी होता, आपल्या परमपवित्र भगवा ध्वज याचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. शोभायात्रा ही या ठिकाणी गणरायाच्या चरणाला स्पर्श करून कृष्णामाईच्या चरणापर्यंत ही शोभायात्रा ही चांगल्या पद्धतीनं या सर्व सांगलीकरांनी काढली. खरोखर कृष्णामाई पुत्र म्हणून मी या ठिकाणी सर्वांचा आभारी आणि मनापासून ऋणी आहे.
सेना प्रमुख मंडळ संदीप ताटेभाऊ हे खास या ठिकाणी सँडी भाऊंचंही खास या ठिकाणी आगमन आणि त्यांचे सर्व सहकारी
सांगलीतील कृष्णामाई नदीच्या काठाला कृष्णामाई महोत्सव अत्यंत आनंदात आणि अ, भाविक अत्यंत आध्यात्मिक वातावरणामध्ये अ, संपन्न होत आहे. खरं म्हणजे कृष्णा नदी ही महाराष्ट्रामध्ये उगम पावते, त्याचप्रमाणे महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यामधून वाहून बंगालच्या उपसागराला मिळते.
आलेले आहेत. सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहे. हा देखणा सुंदर सोहळा.
आज या कृष्णामाईला गंगामाई भेटण्यासाठी येत आहे. आज या कृष्णेचं पाणी आम्ही सांगलीकर पित असताना तिचे आभार मानणं, तिची ओटी भरणं, तिची पूजा करणं एक सुंदर असं औचित्य आम्हाला मिळालेलं आहे. अ, या ठिकाणी कृष्णामाई महोत्सव समिती तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व गणपती पंचायत संस्थान याच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि हा कार्यक्रम होत असताना अत्यंत अ, सुंदर अशा वातावरणात सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
माननीय विनय विजय नामदेव सिरसाट सावरकर प्रतिष्ठान हे उपस्थित आहे. आलेले आमचे सर्व आदरणीय मान्यवर, निमंत्रित, उद्योजक, व्यापारी, मित्रपरिवार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय.
सात तारखेपासून बारा तारखेपर्यंत हा उत्सव चालणार आहे.
रोहित प्रेमलाल टेंगारी हा सालगी वादक आलेले कर्नाटक राज्यामधून आलेल्या सर्व बाहुल्या मुखवट्यांचं सुंदर नृत्य, सांगलीकरांचं आकर्षण, आपले खास स्वागत आहे.
तमाम सांगलीकरांना विनंती करते, नागरिकांना विनंती करते की या उत्सवामध्ये त्यांनी सामील व्हावं, या ठिकाणी पूजा करावी, या कृष्णाची ओटी भरावी आणि हा आनंदामध्ये सामील व्हावा असं आवाहन मी या ठिकाणी करत आहे.
दीपक.